बऱ्याच वेळा आपल्याला कन्फ्युजन होतं. आपण असं समजतो की Ethics म्हणजेच Morality आहे किंवा Morality म्हणजेच Ethics, तर नाही. त्याच्यामध्ये काही कॉमन गोष्टी आहेत, मात्र त्याच्यामध्ये डिफरन्सेस सुद्धा आहेत. तर हे आपण इथे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता लक्षात घ्या, Ethics जो शब्द आहे तर तो कुठून आला? तर ग्रीक शब्द इथोज, ग्रीक शब्द इथोज याच्यातून Ethics हा शब्द बाहेर आलेला आहे. आता या इथोज शब्दाचे वेगवेगळे मिनिंग आहेत, त्याला आपण कस्टम, कॅरेक्टर किंवा हॅबिट सुद्धा म्हणतो. आणि सायमल्टेनियसली Morality हा जो शब्द आहे तो लॅटिन वर्ड मोर्स, तर याच्यातून तो डिराईव्ह झालेला आहे, लक्षात घ्या. तर मिनिंग लक्षात घेतलं तर आपल्याला इथे फरक समजतो की Ethics जो आहे तो इथोज पासून आलेला आहे, ग्रीक शब्द, आणि Morality जी आहे ती मोर्स या लॅटिन शब्दामधून आलेली आहे. ठीक आहे. जर तुम्ही डेफिनेशनचा विचार केला तर याच्यामध्ये लक्षात येईल की Ethics म्हणजे काय, तर Ethics म्हणजे सेट ऑफ प्रिन्सिपल किंवा स्टँडर्ड आहे जो सोसायटीला गाईड करतो. लक्षात घ्या, सोसायटीला गाईड करतो राईट आणि रॉंग काय आहे याच्यामध्ये. म्हणजे थोडक्यात काय आहे तर Ethics काय आहे, हे एक असा तत्वांचा किंवा मूल्यांचा संच आहे जो सोसायटीला किंवा समाज व्यवस्थेला किंवा समाजाला योग्य काय आणि अयोग्य काय याच्यामध्ये गाईड करण्याचं काम करतो. मात्र जर तेच तुम्ही मोरॅलिटीचा विचार केला तर Morality काय करते, इथे सोसायटी ऐवजी आपण म्हणू शकतो की इंडिव्हिज्युअल लेवलवरती म्हणजेच वैयक्तिक स्तरावरती राईट आणि रॉंग काय आहे तर याच्यामध्ये मार्गदर्शन करण्याचं काम काय करते, Morality करते. म्हणजे हा बेसिक डिफरन्स आहे. जर तुम्ही स्कोपचा विचार केला तर लक्षात घ्या, Ethics जे आहे आपण म्हणू शकतो की याचा आपल्याला मॅक्रो लेवलवरती अभ्यास करायचा आहे. मॅक्रो म्हणजे काय, एक वाईड पर्स्पेक्टिव्हने म्हणू शकतो, आणि मोरॅलिटीचा आपल्याला मायक्रो लेवलवरती विचार करायचा आहे, लक्षात घ्या. मायक्रो म्हणजे काय, इंडिव्हिज्युअल लेवलवरती. आणि जर तुम्ही एथिक्सचा विचार केला, मॅक्रो म्हणजे एक आपण म्हणू शकतो की ग्रुप ऑफ पीपल किंवा सोसायटी लेवलवरती. आता लक्षात घ्या, सोसायटी किंवा समाज कोणापासून बनतो तर लोकांपासूनच बनतो. तर हे लक्षात घ्यायचंय. तर याच्यामध्ये आता आपण एक एक्झाम्पल बघूया. फॉर एक्झाम्पल सपोज करा, आपण काय म्हणतो की लक्षात घ्या, Ethics जे आहे, एथिक्सचं डेफिनेशन किंवा त्याचं मिनिंग अंडरस्टँड केल्यानंतर आता जर याचं ऍप्लिकेशन पाहिलं तर ऍप्लिकेशन बेसिसवरती लीगल Ethics वेगळं असतं, मेडिकल Ethics वेगळं असतं, बिझनेस Ethics वेगळं असतं. ठीक आहे. आता जर तुम्हाला Morality आणि Ethics याच्यातला बेसिक फरक समजून घ्यायचा असेल तर आपण एक उदाहरण बघूया. समजा लक्षात घ्या, मेडिकल Ethics काय म्हणतं, कोणताही जो डॉक्टर असेल आणि त्या डॉक्टर समोर कोणताही पेशंट आला तर मेडिकल Ethics काय म्हणतं, तर त्या डॉक्टरांनी त्या पेशंटला ट्रीटमेंट ही दिली पाहिजे, एनी how, कोणत्याही परिस्थितीमध्ये ती ट्रीटमेंट दिली पाहिजे किंवा त्याच्यामध्ये डिफरन्सेस किंवा भेदभाव केला नाही पाहिजे. ठीक आहे. तर हे काय म्हणतं, मेडिकल Ethics म्हणतं. आता समजा तो जो डॉक्टर आहे आणि त्याच्यासमोर जो पेशंट आलेला आहे, जखमी पेशंट सपोज करा क्रिमिनल असेल, तर त्या डॉक्टरांची मोरॅलिटी हे सांगत असेल की नाही, हा क्रिमिनल व्यक्ती आहे आणि मला या व्यक्तीला ट्रीटमेंट द्यायची नाही. तर मग अशा वेळेस लक्षात घ्या, डॉक्टर जे आहेत तर त्यांची मोरॅलिटी काय म्हणते की हा क्रिमिनल आहे, मला ट्रीटमेंट द्यायची नाही. मात्र त्याच वेळेस तुमचं मेडिकल Ethics काय सांगते तुम्हाला? नाही, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या समोर आलेल्या पेशंटला तुम्ही मदत केली पाहिजे किंवा त्याला ट्रीटमेंट दिली पाहिजे. मग अशा पद्धतीच्या लक्षात घ्या, तुम्ही प्रशासनात असाल किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये असाल तेव्हा तिथले Ethics आणि तुमची मोरॅलिटी याच्यामध्ये बहुतांशी क्लॅशेस होत राहतात. याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन होत राहतं की तुम्ही मोरॅलिटीचं ऐकलं पाहिजे की Ethicsचं ऐकलं पाहिजे. तर मग अशा वेळेस लक्षात घ्या, आपल्याला मोरॅलिटी आणि Ethics याच्यामध्ये फरक काय आहे तर हे जाणून घेणं खूप जास्त गरजेचं असतं.